उंबरे शाळा इमारतीच्या निर्लेखन लिलावातील घोटाळा 3 वर्षानंतर उघड. जेसीबी मालकाच्या नावानं खोटी सही आणि खोटी बिलं. राहुरी तालुक्यातील उंबरे येथील जिल्हा परिषद शाळेनं 3 वर्षापूर्वी निर्लेखन करून 6 शाळा खोल्यांचा केलेला लिलाव चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकलाय. 85,000 रुपयांना लिलाव झाला असताना शासनाकडे 34,750 रुपये भरले आहेत, तर उर्वरित 50,250 रुपयांची रक्कम वेगवेगळ्या कारणांवर खर्च केल्यानं तत्कालीन मुख्याध्यापकांनी दाखवलं. विशेष म्हणजे शाळा खोल्यांचा ज्यांनी लिलाव घेतला त्यांच्याकडे इमारत पाडण्याचा खर्च असल्याचं करारनाम्यामध्ये उल्लेख असताना देखील मुख्याध्यापकांनी ज्ञानेश्वर डेंगळे यांना नावावर 20,000 रुपये जेसीबीच्या 20 तासाच्या कामापोटी दिले असल्याची व्हाउचर दाखवलंय. डेंगळे यांच्या हाती व्हाउचर पडल्यावर निर्लेखन प्रकरणात अपहार झाल्याचं उघड झालं. तत्कालीन मुख्याध्यापकांनी 6 खोल्यांचं निर्लेखन केल्यानंतर या खोल्यांचा जाहीर लिलाव झाला. राहुरी येथील संजय खैरे यांनी हा लिलाव 85,000 रुपयांना घेतला. लिलावाचा करारनामा करून देताना इमारत पाडण्यापासून ते जागा साफसफाई करून देण्यापर्यंत होणारा खर्च करण्याची जबाबदारी लिलाव घेणाऱ्याची राहील असा उल्लेख केला असताना तत्कालीन मुख्याध्यापकांनी इमारत पाडण्यापासून ते साफसफाईपर्यंत खर्च 50,250 रुपये दाखवून शाळा व्यवस्थापन आणि पालकांच्या डोळ्यात धूळफेक केली आहे. ज्ञानेश्वर डेंगळे यांना नावावर 20,000 रुपये जेसीबीच्या 20 तासाच्या कामापोटी दिले असल्याचं दाखवलं. तसेच उर्वरित 34,000ची रक्कम देखील वेगवेगळ्या नावांनी व्हाउचर काढून खर्च केल्याचं दाखवलंय. मुळात लिलाव झाल्यानंतर संबंधित लिलावधारकांना स्थानिक लोकांनी मोबदला देऊन स्वखर्चानं दगड, पत्रे, इतर साहित्य विकत नेलं. असं असताना देखील शाळेनं जेसीबीसह अन्य बिलं 85,000तून दिल्याची दाखवली आहेत. विशेष म्हणजे जेसीबी चालकाची सही खोटी असल्याचं त्यांचं स्वतःचंच म्हणणं आहे. शिवाय लिलावाच्या प्रोसेसिंगवर ज्या पालक शिक्षकांच्या सह्या आहेत त्यामध्ये देखील बनावट असल्याचा प्रकार पुढे आलाय. राहुरी फॅक्टरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार जालिंदर अल्हाट आणि देवळाली प्रवरा येथील राजेंद्र उंडे यांनी माहिती अधिकारात ही धक्कादायक बाब माहिती समोर आणली आहे. शिवसेनेचे अध्यक्ष कैलास अडसुरे यांनी शाळेच्या लिलावातून आलेल्या पैशांचा गैरव्यवहार झाला असून तसेच या कागदपत्रातून दिसतंय, त्यामुळे या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली. तर ज्ञानेश्वर डेंगळे यांनी अशा प्रकारची कोणतीही सही मी व्हाउचरवर केलेली नाही, व्हाउचरवर दिसणारी सही माझी नसून ती बनावट असल्याचं सांगून या प्रकारे सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे.
तर शाळेकडून आम्हाला काही सांगता येणार नाही, तत्कालीन मुख्याध्यापकांना विचारा असं उत्तर मिळाल्याचं ग्रामस्थ सांगत आहेत. या प्रकरणी ज्ञानेश्वर डेंगळे यांनी गट शिक्षण अधिकारी मोहनीराज तुंबारे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतल्याचं समजतंय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली असून लवकरात लवकरच चौकशी लागणार असल्याचं समजतं. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
कैलास अडसुरे का बा उमरे गावाची चौकात आमच्या मारुती मंदिरापाशी त्याचं एक बिल आहे 20,000. जो जेसीबी मालक म्हणतो मी हे पैसे घेतलेच नाही, मग ते बिल काढलं कोणी, याची सकल चौकशी व्हावी ही आमची उमरे गाव मस्ताच्या वतीने विनंती आहे बा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.